सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा बेल रंगतारा न्यूज न्यूज दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष नमस्ते मी चंद्रसेन पवार छत्रपती शिवेंद्राजे रेस्क्यू टीमचा मेंबर आहे आता आम्हाला सातारा कास या दारांवरून एक कॉल आला होता की एक लहान मुलगा आठ वर्षाचा या ठिकाणी बुडालेला आहे त्या अनुषंगाने येथील असलेली वन समिती तेथील साहेबांनी आम्हाला कॉल केला होता की एक मुलगा बुडाला आहे आपण या ठिकाणी यावं त्या अनुषंगाने छत्रपती शिवेंद्राजे रेस्क्यू टीमचे जवान या ठिकाणी आले आणि थोड्याच वेळामध्ये त्या मुलाला शोधण्यात यश आलेलं आहे मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की ह्या ठिकाणी कासमध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली आहे प्रचंड खोली आता या ठिकाणी दिसत आहे उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं पाणी सोडण्याचं काम चालू आहे कासला फिरायला येत असताना आपण सर्वांनी दक्षता घ्यावी ही छत्रपती शिवेंद्रराजे रिस्कृीच्या माध्यमातून व सातारा कास वन समिती कास कास फॉरेस्ट आणि येथील ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आपल्या सातारकर व महाराष्ट्रातील फिर फिरायला येणाऱ्या सर्व लोकांना विनंती करत आहे की आपण इथे एन्जॉय करायला येत आहे एन्जॉय नक्की करा पण स्वतःचा जीव गमवू नका हे मात्र मी आपण सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो